नमस्कार मित्र हो, मी sudhir irkar या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. अंतरवाली सराटीच्या शेजारी वडीगोद्री या ठिकाणी ओबीसी आरक्षणासंदर्भात या ठिकाणी मोठं आंदोलन झालं, उपोषण झालं आणि या उपोषणाला अभूतपूर्व प्रतिसाद या ठिकाणी जनतेचा होता आणि मिळालेल्या यशानंतर रॅलीमध्ये दगडफेक झाली आणि उपोषणादरम्यान वडापाव खाल्लाय असा गैरसमज समज याबद्दल आपण या ठिकाणी थोडक्यात बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्राध्यापक लक्ष्मण हाके सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यामध्ये राहतात. अतिशय गरीब कुटुंबामध्ये यांचा जन्म झाला होता. आपल्या भागातील प्राथमिक शिक्षण आणि माध्यमिक शिक्षण आटपून या ठिकाणी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी पुण्याकडे स्थायिक होण्याचं ध्येय गाठलं. त्यामध्ये युवा अवस्थेमध्ये एक प्रचंड ज्वाला, प्रचंड ऊर्जा या ठिकाणी घेऊन पुण्यामध्ये आपलं शिक्षण पूर्ण करण्यासाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी धाव घेतली. परंतु पुण्यामध्ये राहत असताना अनेक अडचणींना सामोरं त्यांना जावं लागत होतं. राहणं खाणं हे गोष्टी करणं त्यांच्या आवाकाच्या बाहेर होत्या, परंतु त्यांनी हार मानली नाही. पुण्यामध्ये कॉलेज जीवन शिकत असताना घरची परिस्थिती हलाखीची असल्यामुळे आईवडील पैसे पुरवू शकत नव्हते, म्हणून हाकेंनी कमवा आणि शिका या योजनेमध्ये काम करून आपलं शिक्षण पूर्ण केलं. शिक्षण घेत असताना यशवंत सेनेमधून धनगर समाजाच्या चळवळीमध्ये सहभाग घेतला. त्यानंतर दोन हजार चार ते दोन हजार आठ मध्ये पुण्याच्या फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून कार्यरत होते. नोकरी करताना त्यांनी धनगर आरक्षणाच्या आंदोलनामध्ये हाकेंनी सहभाग घेतला. दोन हजार तीन ते दोन हजार चार मध्ये महादेव जानकरांकडून राष्ट्रीय समाज पक्षाची स्थापना करण्यात आली. महादेव जानकरांच्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या स्थापनेपासूनच लक्ष्मण हाकेंची महादेव जानकरांना भक्कम साथ होती. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात जाऊन राष्ट्रीय समाज पक्षाला वाढवलं. रासपची ध्येय धोरणं जनतेमध्ये रुजवली. वक्तृत्व हे अतिशय धारदार असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाची ध्येय धोरणं जनतेमध्ये अतिशय परखडपणे मांडली. दोन हजार नऊ पासून महादेव जानकरांच्या प्रचार प्रमुख म्हणून जबाबदारी या ठिकाणी घेतली. दोन हजार चौदाच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रीय समाज पक्षासाठी राज्यभर झंझावती प्रचार केला. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेनंतर लक्ष्मण हाकेंची राष्ट्रीय समाज पक्षाला सोडचिठी दिली. मविआ सरकारच्या काळामध्ये विजय वडेट्टीवारांकडून लक्ष्मण हाकेंच्या मागासवर्गीय आयोगाच्या सदस्यपदी निवड करण्यात आली. दोन हजार एकवीस मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमधील ओबीसी आरक्षणाला स्थगिती देण्यात आली. त्यावेळी मात्र लक्ष्मण हाकेंनी राज्यभर आंदोलन केली. शिवसेनेतील फुटीनंतर ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये ठाकरे गटामध्ये प्रवेश केला.
यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मविआकडून उमेदवारीची मागणी केली, परंतु तिकीट न मिळाल्याने ओबीसी बहुजन पक्षाकडून माढ्यातून निवडणूक लढवली, पण पराभव झाला. इथं सर्व ओबीसी जबाबदार होते, कारण की माढा लोकसभा मतदारसंघामध्ये साठ ते सत्तर टक्के ओबीसी मतदार आहेत आणि याच्या जीवावर चांगल्या पद्धतीने निवडून येऊ शकत होते, परंतु परंतु ओबीसी समाजाने एकत्रितपणे त्यांना मदत केली नाही, मतदान केलं नाही. पूर्वीपासून चालत आलेल्या नेते मंडळींच्या पाठीमागं त्यांचं शेपूट धरून या ठिकाणी जनता पळाली. लक्ष्मण हाके हे अतिशय कमी मताने या ठिकाणी पडले. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागताच मनोज जरांगेंनी सगळे सोयरेच्या अंमलबजावणीसाठी पुन्हा उपोषणाला सुरुवात केली आणि जरांगेंच्या याच मागणीचा विरोध आणि बोगस कुणबी प्रमाणपत्राचा वाटपाचा दावा करत हाकेंनी तेरा जून या दिवशी बेमुदत उपोषणाचा निर्णय घेतला. जालन्यातील ओबीसी बांधवांच्या मागणीनुसार हाकेंकडून अंतरवाली सराटी शेजारील वडीगोद्री गावाची निवड करण्यात आली. सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीमुळे ओबीसी आरक्षणाला धक्का लागत असल्याचं हाकेंचं म्हणणं होतं आणि याच मुद्द्यांना धरून हाकेंनी उपोषणाचं हत्यार उपसलं. बोगस नोंदीद्वारे कुणबी दाखले वाटप सुरू असल्याचा हाकेंचा आरोप आहे. बोगस कुणबी दाखले वाटल्याने ओबीसी आरक्षणाला धक्का लागल्याची हाकेंची भूमिका होती. ओबीसी आरक्षणाला कसा धक्का लागत नाही याचा सरकारने खुलासा करण्याची मागणी हाकेंची होती. या सर्व मागण्यांवर लेखी आश्वासन मिळाल्याशिवाय माघार घेणार नसल्याचा निर्णयही हाकेंनी घेतला होता. लक्ष्मण हाके आणि त्यांचे जोडीदार यांनी उपोषणादरम्यान या ठिकाणी कोणतंही या ठिकाणी पदार्थ खाल्ला नव्हता, परंतु त्या ठिकाणी लक्ष्मण हाकेंच्या उपोषणादरम्यान त्यांनी त्यांच्या हातातलं घड्याळ काढून साईडला ठेवलं होतं, पण काही समाजकंटक राजद्रोही युवकांनी ते एडिट करून त्या जागी वडापाव लावला आणि हाके वडापाव खाऊन उपोषण करतायत असा प्रचार सुरू केला. हाकेंच्या उपोषणादरम्यान त्यांना भेटण्यासाठी छगन भुजबळ, धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, गोपीचंद पडळकर हे त्या ठिकाणी गेले आणि काही आश्वासनानंतर हाके आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी उपोषण मागे घेतलं. चौथ्या दिवसापासून जो उपोषणाला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला तो म्हणजे जालना, बीड, परळी मधील सर्व ऊसतोड कामगारांना घेऊन सर्व मुकादम लोक ट्रक, ट्रॅक्टर, जेसीबी घेऊन हाकेंच्या भेटीला आले. कारण हाके सुद्धा तरुण वयामध्ये आई वडिलांबरोबर ऊसतोडीचे काम केले होते आणि एका गरीब घरचा मुलाला साथ देण्यासाठी त्या ठिकाणी आला आणि तिथून सर्व देशामध्ये हे उपोषण नावारूपाला आलं. प्राध्यापक लक्ष्मण हाके यांना ऊसतोड कामगार भेटत असताना त्यांनी आपली सर्व दुःख त्यांना सांगितली.
जेणेकरून आपल्या मुलाबाळांचा घास कोणी हिरवून घेऊ नये यासाठी. उपोषणानंतर प्रत्येक गावामध्ये हाकेंची खूप जोरामध्ये मिरवणूक स्वागत होत होतं. जेसीबी क्रेनच्या सहाय्याने फुले उधळली जात होती, गुलाल भंडारा उधळला जात होता आणि याच ठिकाणी समाजकंटकांनी माथेरे या ठिकाणी जे डीजी घेऊन लोक हाकेंच्या भेटीला वाजत गाजत चालले होते, त्यांच्या सर्व जल्लोष चालू असताना हा माथे फिरूंनी या माथे फिरू तरुणांनी दगडफेक केली. अगदी ठरवून हे षडयंत्र रचलं होतं, कारण ओबीसी समाज एकत्र एकत्रित झालेलं त्यांना पाहवलं नाही असं प्रत्येक मीडियामधून या ठिकाणी बोललं जातं. जरांगेंचं उपोषणामध्ये सभामध्ये असा प्रकार ओबीसी मार्फत कधीच झाला नाही. उलट गोपीचंद पडळकरांवर इंदापूरमध्ये ओबीसी सभेदरम्यान चप्पल फेक केली होती. ओबीसी दुभंगला जावा, ओबीसी एकत्रित येऊ नये यासाठी हा प्रयत्न केला जातोय असं बोललं जात आहे. कारण की जरांगेंच्या कोणत्याही सभेमध्ये, कोणत्याही रॅलीमध्ये ओबीसी बांधवांनी कधीही अडथळा आणला नव्हता. कधीही कोणताही गैरप्रकार, अनुचित प्रकार या ठिकाणी सभेला, कोणत्याही उपोषणाला गालबोट लागेल असं कोणतंही कृत्य या ठिकाणी केलं नव्हतं. परंतु मराठा युवकांनी, मराठा समाजाने या ठिकाणी लक्ष्मण हाकेंच्या अभूतपूर्व यशानंतर त्यांच्या पोट दुखायला लागले की काय अशा पद्धतीने त्यांनी हे वर्तन केलेलं आहे असं या ठिकाणी समाज माध्यमामध्ये बोललं जात आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी जाहीर झाल्यानंतर प्रत्येक गावोगावी जाऊन त्यांनी या ठिकाणी भाषणं दिली, परंतु गावगाड्यातील काही नेते मंडळींच्या दबावाखाली येऊन काही लोक त्या ठिकाणी पहिल्याच काही नेते मंडळींच्या पाठीमागे शेपूट धरून चालली. परंतु ओपी ओबीसी बांधवांनी आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी कोणतंही या ठिकाणी पाऊल उचललं नाही. परंतु काही गावोगावी या ठिकाणी तरुणांनी आपल्या गावामध्ये सरांना, प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांना बोलवून त्या ठिकाणी भव्य असा कार्यक्रम घेतला. कोणत्याही दबावाखाली न येता या ठिकाणी लोकसभेचं मतदान ही आपल्या माणसासाठी झालं पाहिजे, आपल्या समाजासाठी झालं पाहिजे असा या ठिकाणी हा अजेंडा कायम ठेवला. माढा तालुक्यातील आढेगाव या गावामध्ये हाके सरांची घोड्यावरून मिरवणूक काढण्यात आली. परंतु या मिरवणुकीमध्ये त्या गावामध्ये असणाऱ्या राजकीय हस्तक्षेपामध्ये, राजकीय वातावरणामध्ये अनेक लोक दबावामुळे आले नाहीत त्या ठिकाणी. परंतु ह्या या गावामध्ये दोन तीन तरुणांनी एकत्र येऊन त्या सर्व व्यवस्थेच्या विरोधात जाऊन या ठिकाणी आपल्या समाजासाठी लढणाऱ्या व्यक्तीचं या ठिकाणी अतिशय उत्तम स्वागत केलं आणि त्या ठिकाणी जे उपस्थित लोक होती तेही धैर्याने, धाडसाने त्या ठिकाणी त्यांचा भाषण ऐकण्यासाठी थांबले होते.
अभ्यासू व्यक्तिमत्व असल्यामुळे प्रत्येकाच्या अंगावर शहारे येतील अशा पद्धतीचं त्यांचं प्रत्येक बोलण्यातलं भाषण असायचं. मित्र हो, या आरक्षणासंदर्भात जे काही प्रश्न आहेत ते सर्व लवकर मिटावेत, नाही तर या महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठ्या जातीय दंगली घडायला उशीर लागणार नाही. आजपर्यंत हिंदू मुस्लिम हे ऐक्य कधीच झालं नाही आणि मुस्लिम बघितल्यानंतर हिंदूंच्या मनामध्ये जसा द्वेष भावना येते तशाच पद्धतीने ओबीसी आणि मराठा बांधवांमध्ये एकामेकामध्ये एक द्वेष भावना निर्माण व्हायला लागली आहे. प्रत्येक गावामध्ये जर बघितलं, आपल्या शेजारीच आपला मराठा बांधव असतो, ओबीसीच्या शेजारी मराठा बांधव असतो, त्याच्या भिंतीला भिंत बांधाशी बांध असलेला सर्व ओबीसी मराठा बांधव या ठिकाणी एकत्र येण्याऐवजी त्या ठिकाणी दुभंगला गेलाय. आणि हे जर वेळीच नाही थांबलं तर अतिशय तेढ निर्माण होऊन या ठिकाणी जातीय दंगली घडायला उशीर लागणार नाही. आणि या ठिकाणी शरद पवारांसारखं मोठं नेतृत्व, परंतु ते जातीय तेढ निर्माण करण्यासाठी एक अव्वल दर्जाचं व्यक्तिमत्व ठरलंय असं प्रत्येक समाजामधून बोललं जात आहे. का बघितलं गेलं तर त्या ठिकाणी ओबीसी बांधवांचा कोणताही उमेदवार त्यांनी त्या ठिकाणी दिला नाही, फक्त मराठा समाजातील उमेदवार त्या ठिकाणी दिले. ही जातीय तेढ निर्माण करण्याची पद्धत म्हणावी लागेल का, हे तुम्ही ठरवायचं आहे. म्हणून प्रत्येक मराठा बांधवांनी आणि ओबीसी बांधवांनी या ठिकाणी प्रत्येक गावागावामध्ये आपल्या सहकार्यासाठी आपणच धावत असतो आणि या ठिकाणी जातीय तेढ निर्माण होईल असं कोणतंही कृत्य करू नये, कारण की आपण उपोषण करू शकतो. आपल्याला आरक्षण देण्याचं काम हे शासनाचं आहे, न्यायालयाचं आहे, ना की आपल्या सामान्य जनतेचं आहे. त्याच्यामुळे आपल्या जनते जनतेमध्ये वाद निर्माण न होता एकमेकांनी सौख्याने राहणं हे कर्तव्याचं आहे. बंधुत्वाचं नातं या ठिकाणी टिकलं पाहिजे, राहिलं पाहिजे, यासाठी प्रयत्न करूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.